39 सुटला या मैदानातला आणि 39 मध्ये लढत चालू. एक बाद, दोन बाद. मधल्या दोन गाड्या बाद झाल्या आणि आड्याल्या दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
लढत 37 मधले विजय बैलगाडी मालक, आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं. 37 मधले.
हा, 37चे विजय बैलगाडी मालक आपली पावती घेऊन या. आपल्या पावतीवरती ऑब्जेक्शन आहे. पावती दाखवायला स्टेजकडे या.
या गाड्या सोडाय गेलेले, बाहेरून चालत या.
घ्या वळवा, 40 वळवा, 40 वळवा या मैदानातला. दोघात अटीतटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेरामनकडे. कॅमेराचा आधार घेऊन 39चा निकाल दिला जातोय. गाडी क्रमांक 39चा निकाल, 39चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री सचिन सेठ चाळके लोटे, श्री स्वप्नील शिंदे चिपळूण, सुहास भैया सावंत, हॉटेल अजिंक्य तारा दिघी पुणे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा.